सचिन, ए सचिन, अरे उठ लवकर, किती झोपतोस, कॉलेजला नाही जायचे का? आत्याचा आवाज कानी पडताच माझी झोप उडाली. मी डोळे उघडताच आत्याचा प्रसन्न चेहरा मला दिसला. मी पटकन उठलो व बाथरूमला गेलो. माझे नाव तुम्हाला माहीत झालेच आहे. मी सचिन, वय 20 वर्षे, नियमित व्यायामाने कमावलेले शरीर, दिसायला देखणा, आई वडिलांचा एकुलता एक, आई वडील, मी व माझी आत्या असे आमचे कुटुंब आहे. वडील सरकारी नोकरीत आहेत. वय 42. आईचे नाव रमा, गोरीपान, रेखीव अवयव व शरीराने भरलेली, वय 38 वर्षे, आई गृहिणी होती. आत्याचे नाव सुनीता, ग्रॅज्युएट होऊन एका चांगल्या कंपनीत जॉब करत होती. आन्या दिसायला आईसारखीच सुंदर होती. उंची, बांधा, वर्ण अगदी सेम. दोघी एकत्र गेल्या तर सगळे त्यांना वहिनी समजायचे. आत्याचे लग्न झाले नव्हते. तिच्या एका जिवलग मैत्रिणीचा हयासाठी वळी गेला होता. तेव्हापासून लग्न या संस्थेवरचा नीचा विश्वास उडाला होना. कितीतरी चांगली स्थळ तिला सांगून येत होती, पण हिचा त्याला ठाम नकार असे. शेवटी आई वावांनी तो नाद सोडून दिला. आमचा फ्लॅट 2 बेडरूम, हॉल आणि किचन असा होता. एका बेडरूममध्ये आई व वावा, दुसऱ्यात मी व आत्या झोपत असू. आमच्या बेडरूममध्ये 2 वेगवेगळ्या कॉन्ट होत्या, एक आत्याची व एक माझी. 10 वर्षाचा असेपर्यंत मी आत्याजवळ झोपायचो, पण मला लोळायची सवय होती म्हणून मी दुसऱ्या कॉन्टवर झोपू लागलो. मे महिन्याचे दिवस होणे, कमालीची उष्णता वाढली होती. सर्वांची जेवणे झाल्यावर आम्ही झोपायला गेलो. पंख्याचे बटन दाबले, पण तो काही केल्या सुरू होईना. आत्याने नीच्या बेडजवळची खिडकी उघडली. तिच्यातून काही प्रमाणात हवा येत होती, पण माझी कॉन्ट खिडकीपासून लांब असल्याने मी घामाघूम झालो होतो. वर इलेक्ट्रिशियनला बोलावून आणावे तर गन्नीचे 10 वाजलेले असल्याने आता कोणी येण्याची शक्यता नव्हती. मी मनातल्या मनात पंख्याची आई माई झवीत वर्तमानपत्राने वारा घालू लागलो. माझा त्रासलेला चेहरा पाहून आत्या मला हसत म्हणाली, सचिन, ये इथे माझ्याजवळ, इथे छान हवा लागते आणि 2 माणसे आरामात झोपू शकतील एवढी जागा आहे इथे. मी जरा संकोचून गेलो होतो, पण गणभर अशी हवा घालण्यापेक्षा हे परखडले म्हणून मी आल्याजवळ जाऊन झोपलो. मी लुंगी व बनियानवर होतो. आत्याने नाईटी घातली होतो. मी तिच्या शेजारी जाऊन झोपताच मला तिने फवारलेल्या सेंटचा मंद सुगंध जाणवला. नाईट लॅम्प चालू होता. जगवेळ माझ्याशी गप्पा मारून आत्या झोपी गेली. मध्यरात्री मला माझ्या छातीवर दडपण आल्यासारखे वाटून माझी झोप चाळवली. मी जागा होऊन डोळे उघडून पाहिले असता आत्या डावा हात माझ्या छातीवर व डावी मांडी माझ्या मांडीवर ठेवून गाढ झोपली होती. बहुतेक झोपेत असल्याने झाले असावे. माझ्या खांद्यावर तिचा उग्रेज दवला होता. त्या मांसल स्पर्शाने मी अस्वस्थ झालो. जरी आत्या असली तरी ती स्त्री होती व मी पुरुष.
जरा वेळाने आत्याने कूस बदलली आणि माझ्याकडे पाठ केली. मी तिच्या बाजूला कूस बळवली. आत्याचे भले मोठे नितंब पाहताच माझे लिंग कडक झाले. मला आत्याला मिठी मारण्याचा मोह आवरला नाही. मी आत्याच्या अंगावर हात टाकला आणि तिला बिलगल्लो व माझा एक पाय तिच्या पायांवर टाकला. माझे लिंग खूप कडक व लाव झाले होते. आत्याच्या नितंबांच्या मधल्या फटीत ते चिकटले होते. मी माझा हात हळूहळू तिच्या पोटावरून स्तनाजवळ आणला, पण स्तन दाबायची माझी हिंमत झाली नाही, कारण मी घाबरत होतो. जर का आत्याला जाग येऊन आत्याने बोंब ठोकली असती मग? म्हणून मी हात तिच्या स्तनावर ठेवीन मी झोपी गेलो. नंतर कधीतरी मला माझ्या लिंगाला कुणाचा तरी स्पर्श झाल्याचे जाणवले, पण मला सूप झोप आली असल्याने मी उठलो नाही. सकाळी मला आत्याने उठवले. मी नीच्याकडे पाहिले असता मला नीच्या नजरेत वेगळेच भाव दिसले. मला रात्रीचा प्रसंग आठवला. आत्या माझ्याकडे पाहत हसन निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून हॉलमध्ये आलो तर आई बंग भरत होती. मी विचारले, कुठे निघालीस आई? अरे पहाटे तुझ्या मामाचा फोन आला होता. वावांची तब्येत बरी नाही. तुझे पप्पा आणि मी त्यांना वधून येतोय. आम्ही चौथ्या दिवशी परत येऊ. जग व्यवस्थित राहा. आत्याला त्रास देऊ नको. आई म्हणाली. आई आणि पप्पा निघून गेले. मी कॉलेजला जाऊन आलो. आत्याने दुपारचे जेवण बनवून देवले होते. ते साऊन आगम केला व 5 वाजता पाय मोकळे करायला बाहेर गेलो. 7 वाजता घरी आलो तर आत्या आली होती व जेवणाच्या नयारीला लागली होती. मी माझ्या रूममध्ये बसून होतो. मध्येच तिने मला खायला घेऊन माझ्या रूममध्ये आली व माझ्याकडे प्रेमाने पाहत माझ्या हातात डिश दिली. डिश माझ्या हातात देताना तिच्या बोटांचा स्पर्श माझ्या बोटांना झाला. मी चमकून तिच्याकडे पाहिले. ती गालात हसत किचनमध्ये गेली. रात्री आम्ही 9 वाजता जेवण उरकले. आत्या किचनमध्ये जाऊन प्लेट धुवू लागली. मी बेडरूममध्ये आल्यावर पंखा बंद केला व स्टूल बेडवर ठेवून त्यावर चढलो आणि पंख्याची एक वायर काढून टाकली आणि हॉलमध्ये येत टीव्ही पाहू लागलो. थोड्याच वेळात आत्या आली. मला टीव्ही पाहत बसलेला पाहताच तिने टीव्ही बंद करून टाकला व मला म्हणाली, झोपायचे नाही का? किती वेळ टीव्ही पाहत बसणार आहेस? मी निमूटपणे तिच्या मागे बेडरूममध्ये गेलो आणि कॉन्टवर आडवा झालो. आत्याने नाईट लेप लावला व फॅनचे बटन चालू केले, पण तो चाल झाला नाही. आत्याने 2-3 वेळा कटन बंद चालू केले, पण काही फायदा झाला नाही. शेवटी नाईलाजाने तीन खिडकी उघडली व माझ्याकडे पाहू लागली. मी वर्तमानपत्र हातात घेऊन बाग घालू लागलो. आत्याने मला तिच्या जवळ झोपायला बोलावले. आत्याने भिंतीच्या कडेला सरकत मला जागा करताच मी तिच्या शेजारी आडवा झालो. जग वेळाने आत्या माझ्याकडे पाठ करून झोपी गेली.
अर्ध्या तासाने मी आत्याकडे वळलो आणि माझा हात आत्याच्या अंगावर टाकला. आत्याने काही हालचाल केली नाही हे पाहून मी माझा एक पाय आत्याच्या मांडीवर टाकला. माझे लिंग पूर्ण ताठरून तिच्या नितंबांना घासत होते. मी तिच्या अंगावरचा माझा हात नीच्या पृष्ठस्तनावर ठेवला आणि स्तन दाबणार तोच आत्याचे शब्द माझ्या कानी पडले. सचिन, जे काही करतोस ते गुपचूप करायची गरज नाही, तुला हवे ते बिनधास्त करू शकतोस. असे म्हणून आल्याने कूस बदलली व माझा चेहरा तिच्या हातांच्या ओंजळीत पकडीत माझ्या ओठांजवळ आपले ओठ आणले. मी आत्याकडे पाहिले. आत्याचा चेहरा लाली लाल झाला होता. डोळ्यां वेगळीच चमक होती. आत्याने आपले ओठ विलग केले. मी आत्याच्या मानेमागे माझा हात नेत तिच्या ओठांवर माझे ओठ ठेवले. आत्याचे उप मी चोय लागलो. आत्याही तितकाच उत्कट प्रतिसाद देत होती. मी आत्याच्या तोंडात माझी जीभ टाकली. आत्याने माझी जीभ आन रोचून घेऊन तिला चुरपू लागली. मी माझा एक हात आत्याच्या मांड्यांकडे नेत नीच्या नाईटीच्या आत घातला व नीच्या नितंबावर ठेवला. आत्याच्या निकरचा स्पर्श माझ्या हाताला झाला. मी निकरच्या इलास्टिक सालून माझा हात घालून तिचा डावा नितंब दाबू लागलो. माझ्या हाताचा स्पर्श तिच्या नितवाला होताच आत्या शहारली. मग मी तिच्या चरीतून माझे बोट फिरवले. माझे गोट चिरेन घुसताच आत्याचे नितंब आकुंचन पावले व माझे बोट चिरत अडकले. मला त्या प्रकाराची गंमत वाटली. जगच वेळ आम्ही एकमेकांना चोखत असल्याने आमचे दोघांचे ओठ हुळहुळे झाले होते. आत्याच्या चुंबनाला मधुर गोडी होती. तिच्या मुखाला मादक सुगंध होता. मी तिच्या ओठावरून माझे ओठ बाजूला केले. मी आत्याकडे पाहताच आन लाजाली. मग मी वेडवरून पाय खाली सोडून बसलो. आन्यालाही माझ्या शेजारी वसवले आणि नीच्या नाईटीचे हुक काढले. यावेळी मात्र आत्याने लटका विरोध दर्शवला, पण माझ्यापुढे तिचे काही चालले नाही. मी नाईटी तिच्या खांद्यावरून खाली सरकवीत तिच्या पोटापर्यंत आणली. आत्याचे उघडे स्तन पाहून मी वेडा झालो. आत्याचे दुधाळ स्तनांना मी हातात घेतला व त्यास हलकेच दावला. तो मांसल स्पर्श मला चेतवीत होता. आत्या हुंकारू लागली. पुढच्या क्षणी मी आत्याच्या स्तनाला माझे ओठ लावले आणि त्याला चोखायला सुरुवात केली. सूप वेळ मी आल्याचे स्तन चोखत होतो. आत्याच्या मुखातून आ सम्स सचिन चोख, आणखी जोरात चोख, आवडच सस असे मादक सिकार निघू लागले. एव्हाना माझी लुगी माझ्या अंगावरून बाजूला झाली होती. मी स्तन ओटान ठेवून आल्याला उभी केली तेव्हा नीचा गाऊन तिच्या पायांशी पडला. आत्याच्या देहावर फक्त निकर होती. मी चौसायचे थांबून आत्याच्या संगमरवरी देहाकडे पाहू लागलो. आत्याने लाजून आपल्या हातांनी नीचा चेहरा झाकून टाकला. मी तिच्या निकाला खाली पेच लागताच आत्याने माझा हात पकडला आणि मला म्हणाली, नाही सचिन, इतक्या पुढे जाऊ नकोस, याच्या पुढे मला योग्य वाटत नाही, इथपर्यंत ठीक आहे.
मी तिचे काहीही न ऐकता माझा हात तिच्या निकरमध्ये टाकला आणि तिच्या योनीवर ठेवला. माझा हात योनीवर जाताच आत्याने आपल्या देहाला झटका दिला. तेव्हाच मी समजून चुकलो, आत्याच्या योनीला हा पुरुषाचा प्रथम स्पर्श आहे. आत्याचे कौमार्य अजूनही शाबूत आहे. पुढच्या कल्पनेने माझ्या अंगावर रोमांच आले. मी आत्याच्या योनीवरून मी आत्याच्या दाण्याला डिवचताच आत्याने मला घट्ट मिठी मारली. तेव्हा तिच्या शरीराचे कंपन मला जाणवले आणि पुढच्या क्षणी माझा हात ओला झाला. आत्या झडली होती. आता वेळ करून सगळाच खेळ बिघडला असता. मी त्वरित आत्याची निकर काढून टाकली आणि आत्याला बेडवर झोपवले. मी माझी अंडरविअर काढून बाजूला फेकली. माझ्या भल्या मोशा अवजाकडे पाहत नीच्या लक्षात माझा पुढचा पवित्रा येताच ती घाबरून म्हणाली, नको सचिन, इथेच थांब, मला भीती वाटते. त्यात काय घाबरतेस आना, इसके सर्व केरण्यावर मी कसा काय थांबू? मी तिला समजावत म्हणालो. माझ्या लिंगाकडे पाहत ती म्हणाली, अरे पण हा इतका लांब आणि जाड माझ्या योनीत कसा जाईल? नको, मला खूप. मी तिचे काही न ऐकता नीच्या देहावर स्वार झालो आणि तिच्या ओठांचे चोख घेऊन माझ्या पायांनीच तिच्या मांड्या फाकवून माझे लिंग तिच्या योनीला घासले. माझ्या लिंगाचा स्पर्श तिच्या योनीला होताच आत्या पेटली. तिला कामज्वर असहा झाला. मला आपल्याकडे रोचन म्हणाली, सचिन, घाल लवकर, आण तुझे लिंग, आता मलाही हवे हवेसे वाटू लागले. पण जग हळू कर, अजून या देहाला कुणाचा स्पर्शही झाला नकता. आज माझे सर्वस्व मी तुला देणार. मग मी आत्याच्या योनीच्या भोकावर माझे लिंग ठेवले आणि माझी कंबर हळूच पुढे दावली. पाझरलेल्या योनीत लिंग 2 इंच आत घुसले. पुढे आत जाण्याचे नाव घेईना. मी अजून दाब वाढवताच आत्या मला म्हणाली, नको रे, काढ बाहेर त्याला, मला खूप त्रास होतोय. मी लिंग थोडे मागे घेतले. आत्याला वाटले की आना काढणार म्हणून. मी तिला सावध ठेवीत राप जोगने माझे लिंग तिच्या योनीत गुपसले आणि एकाच झटक्यात नीचे कौमार्य भंग करीन माझे लिंग तिच्या योनीत पर्ण आत घसले. आयडडीडीड ग WS वाचवा, मी मेले, मेल्या SMS, काढ बाहेर लवकर, एक जोराची किंचाळी मारून आत्या म्हणाली आणि हुंदके देत रडू लागली. मी लिंग तसेच तिच्या योनीत ठेवून तिला जग शांत होऊ दिले. मी नीच्याकडे पाहिले, तिच्या गालावरून अश्रू ओघळत होते. आत्या माझ्या पाठीवर गुद्दे मारत म्हणाली, आईडडगड, निर्दय कुठला मेला, काय ठार मरायचा विचार होता काय? इतके दुराले मला की जणू चाकू भोसकल्यासारखे वाटले मला. 5 मिनिटे गेल्यावर आल्या जरा रिलॅक्स झाल्यासारखी दिसताच मी लिंग अर्धे बाहेर काढले, तेव्हा तिला वेदना जाणवल्या. मी आणखी थोडा वेळ थांबलो, त्यानंतर आत बाहेर करू लागलो. आता आत्याला त्रास होत नव्हता. आत्या लागली. आत्याची योनी माझ्या लिंगाला जराडत होती. त्या घर्षणाने माझे लिंग दुखू लागले होते. एका कुमारीचे कौमार्य भंग करायला मिळाल्याने मी ताला नशीबवान समजलो. आत्याच्या ओठ चोचीत मी संभोगाचा आनंद घेऊ लागलो. आत्याने मला तिच्या जवळ घेऊन मला प्रतिसाद देऊ लागली. शेवटी माझा सुखाचा परमोच्च बिंदू जवळ येताच मी आत्याला म्हणालो, आत्या, मी आता झडणार, मी माझे वीर्य तुझ्या योनीत सोड. आत्या माझ्या गालाचे पुसटसे चुवन घेऊन म्हणाली, मोड माझ्या गजा, आत्याला अगदी तृप्त करून टाकलेस, वीर्याचा एकही थेंब बाहेर टाकू नकोस, तुझ्या पाण्याने माझ्या योनीला शांत करून टाक. आणि काही क्षणातच मी आचके देत आत्याच्या योनीत गळालो. शेवटच्या थेंबापर्यंत मी आत्याच्या योनीत गळालो. आत्याच्या ओढांचे दीर्घ चुंबन घेऊन मी तिच्या देहावरून उठलो. माझे लक्ष माझ्या लिंगाकडे जाताच मला तो संपूर्ण रक्ताने माखलेला दिसला. माझी नजर आपसुकच नीच्या योनीकडे गेली. आत्याच्या योनीतून वीर्याचे व रक्ताचे ओघळ आले होते. मी आत्याला आधार देऊन ठेवले. आत्या लंगडत होती. मिनीच्या वर्गवर वात धुवून टाकले. त्यानंतरचे पुढचे 2 दिवस आम्ही दोघांनी अक्षरश धुमाकूळ घातला होता. मी कॉलेजला व आत्याने कामाला दांड्या मारल्या होत्या. आम्ही फक्त जेवणे, झवणे, झोपणे ही 3 कामे करत होतो. आत्याला माझ्यावाचून जगही करमत नव्हते. आत्या अतिशय चूश दिसत होती. वगेवर चौथ्या दिवशी आई वावा आले. ते दोघे यायच्या आत आल्याने मला जवळ घेऊन सांगितले, सचिन, दादा आणि वहिनी आज येतील. तू माझ्याशी नेहमी वागन होनास तसाच वागत जा. उगाच लाडात येऊन वानटपणा करू नकोस, नाही तर तुला कधीच जवळ घेणार नाही. समजले ना मी काय म्हणाने ते? मी आत्याला घट्ट मिठी मारत होकारार्थी मान हलवली. आमचा पहिला संभोग झाला त्याच्या दुसऱ्या दिवसापासून गर्भ निरोधक गोळ्या घ्यायला सुरुवात केली होती. हल्ली आल्या सूप यश असायची. आम्ही दोघे रोज रात्री काम क्रीडेचा आस्वाद घ्यायचो. असे करता बरेच महिने निघून गेले. श्रावण महिना आला आणि आम्ही माझ्या आजोळी म्हणजे वडिलांच्या गावी जाण्याचे ठरवले. वडिलांचे गाव कोकणात अतिशय दुर्गम भागात होते. अजून तिथे विजेची सोय नव्हती, पण तिथे गेल्यावर खूप प्रसन्न वाटायचे. आम्ही दरवर्षी हा महिन्यात 5-6 दिवस गहून यायचो. गावाकडे फक्त आजी होती. वडिलांनी तिला मुंबईला आपलहान, परंतु इथल हवामान नाला सहन होत नरस. मग वडाल ताला दर महा मानंडर पाठवत असत. सकाळी 7 वाजता मला जाग आली. मी आळोपिळोखे देत खाली अरलो. त्या निधीची अंघोळ झाली होती. मी सहज घराबाहेर पडलो. सगळीकडे कसे हिखेगार होते. त्या वातावरणाने मी सुखावून गेलो. जग पाय मोकळे करून पुन्हा घरी आलो. दात घासून मी न्हाणीघरात गेलो. आई व आजी अंगणात कशात तरी मग्न होत्या. आत्या मला गरम पाणी घेऊन न्हाणीत आली. तिने पाण्याची बादली खाली ठेवून जायला वळताच मी तिला मागून मिठी मारली. आत्या माझ्या मिठीतून सुटका करीत म्हणाली, चल निर्लज्ज कुठला, एक दिवस उपाशी ग्रहिलास तर एवढा माज आला, जगही धीर धरवत नाही मेल्याना.
असे म्हणून ती बाहेर गेली. आंघोळ आटोपन मी गावात फेरफटका मारायला गेलो. दुपारच्या जेवणाच्या वेळी मी घरात आलो. जेवण झाल्यावर माडीवर झोपायला गेलो. भरपेट जेवल्याने मी जो झोपलो तो संध्याकाळी 5ला उठलो. हात पाय तोंड धुवून मी चहा घेणाला. अंगणात आल्यावर आई आणि आत्या दोघीच काहीतरी बोलत होत्या. आजी घगत होती. मी त्यांच्या जवळ जाताच त्या दोघीही गप गहिल्या. मी त्यांच्या जवळून निघून गेलो. 7 वाजता घरात आलो. आई जेवण बनवत होती. आजी तिच्या बाजूला बसली होती. मी आलेला पाहताच आत्याने मला खुणावले. सचिन, आज गत्री सर्व झोपल्यावर माडीवर तू झोपतोस त्या खोलीच्या बाजूला जी खोली आहे त्या खोलीत गुपचूप आवाज न करता ये, मी तुझी वाट पाहते, आत्या हळू आवाजात म्हणाली. त्यानंतर आमची जेवणे होताच मी थोड्या वेळाने माडीवर गेलो. माडीवरच्या दोन्ही गोल्यात चिमण्या लागल्या होत्या. त्यांचा मंद उजेड पडला होता. मी माझ्या खोलीचा दरवाजा बंद केला व जमिनीवर अंथरलेल्या विछाण्यावर आडवा झालो. साधारण नासा भगने कुणाची तरी पावले वाजली व त्या खोलीचे दार उघडून कोणीतरी आत गेले आणि दरवाजा बंद करण्याचा आवाज झाला. आत्या म्हणाल्याप्रमाणे खोलीत आली असावी. मी चून खोलीच्या बाहेर आलो. त्या खोलीचे दार लोटलेले होते. मी हळूच दार दकलनाच दार उघडले. आत काळा कुट्ट अंधार होना. कदाचिनवर कुणी आले तर आम्ही दोघे एकत्र दिसायला नको म्हणून आत्याने चिमणी विझवली असावी. मी अंदाजाने चाचपडत गेलो. विछाना माझ्या पायाला लागताच मी साली वसलो. आत्याच्या मांडीचा स्पर्श माझ्या हाताला होताच मी दबक्या आवाजात म्हणालो, आत्या मी आलोय. श्रशूट हुम असा आवाज करीत तिने मला चूप केले. काहीच दिसत नसल्याने मी अंदाजाने नीच्या जवळ जाऊन झोपलो व तिला मिठीत घेतली. मी मिठी मारताच ती मला बिलगली. मी एक हात तिच्या मानेखालून घातला व एक हात तिच्या पाठीवर ठेवला आणि अंदाजाने चेहरा नीच्या चेहऱ्याजवळ नेला. तिचा उष्ण श्वास मला जाणवत होता. तिच्या श्वासाची गती वाढल्याने तिच्या छातीचे टोके जाणवत होते. मी तिच्या ओठांवर माझे ओठ टेकवले. नीने ओठ विलग करताच मी तिचे ओठ चोय लागलो. पण आज आत्याचा स्पर्श काही वेगळाच वाटत होता. मी तिच्या ओठात माझी जीभ घुसवली. ती माझी जीभ चूप नागली. मी माझा एक हात तिच्या क्लाउजमध्ये असलेल्या स्तनावर देवताच तिच्या तोंडून सुस्कार निघाला. मी चुवन चालू ठेवीत तिच्या क्लाउजचे बटन काढले आणि त्या मांसल उरोजाला हातात घेतला. आज जाणवती. मी हाताने ओठ जोरात दाबला. ती जो गत चित्कारली. मग मी हळूवार नीचे स्तन मर्दन करू लागलो. तिला पालथी झोपवून नीच्या स्तनांवर माझे ओठ आणले. माझ्या अटान नीचे कडक झालेले बोंड आले. माझ्या दोन ओठांच्या मध्ये नीचे कडक झालेले बोंड येताच मी त्यांना ओठांनी दाबले. ती आज सस अशी सितकारली. मी एक हात नीच्या गुडघ्याच्या खाली नेला व हात तिच्या साडीच्या आत घालून मी तो नीच्या मांड्यांपर्यंत आणला. मी तसाच त्याला तिच्या योनीपर्यंत आणताच तिने निकर घातली नसल्याचे आढळले.
आत्या आज बप नयारीने आली होती. मी तिच्या योनीवर हात ठेवला. तिच्या योनीवर अजिवान केस नव्हते. माझे एक बोट तिच्या योनीच्या चिरेन आन घातले. नीच्या योनीत माझे बोट वळवळ करू लागताच तिचे सर्वांग थगरले. तिचा दाणा दाबताच तिच्या तोंडून आवाज आला, ऊम आज सस उडई. मी जोगत तिच्या योनीत माझे वोट आतबाहेर करू लागलो. तिच्या स्तनावर माझ्या ओढांचा व योनीवर पोटाचा माग असा होऊन तिने माझे डोके नीच्या स्तनांवर घट दाबून धरले आणि अचानक नीचे शरीर कडक झाले आणि माझ्या हाताला तिचा योनिरस लागला. आत्या जडली होती. ती शांत पडून राहिली. मी हळूच तिच्या कानात पुटपुटलो, आत्या कसे वाटले? ती काहीच म्हणाली नाही. ती अंथरुणावर वसल्याचे मला जाणवले. काहीतरी शोधत असल्याने तिच्या बांगड्यांची किणकिण मला ऐकू आली. माचीसची काडी ओढल्याचा आवाज होताच मंदसा प्रकाश पडला व त्या काडीने तिने चिमणी पेटवली. चिमणी पेटल्यावर मी आत्याकडे पाहिले आणि माझ्याभोवती पूर्ण पृथ्वी फिरत असल्याचा भास झाला, कारण त्या खोलीत माझ्याजवळ आल्या नव्हती, तर ती होती माझी सच्ची आई. इतका वेळ मी जे काही प्रणय चाळे करत होतो ते मी माझ्या सख्या आईबरोबर करत होतो. माझा विश्वास बसत नव्हता. त्या मंद प्रकाशात मी आईकडे पाहिने. आईच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव झळकत होते. तिच्या ब्लाऊज उघडा झाल्याने स्तन माझ्या नजरेत भरत होते. मला काय बोलावे हे सुचत नव्हते. अगर मनाचा हिया करून मी तिला म्हणालो, आई मी तर आत्या क डे आ ल्याला तू इथे क शी? मी अडगळत होतो. त्यावर आई मला म्हणाली, हो, ही माझी व तुझ्या आत्याची योजना होती. आम्ही दोघी एकमेकीपासून काहीच लपवत नाही. जेव्हा आत्याला आम्ही इथे नसताना झवले, आम्ही तुझ्या मामाकडून परत आलो तेव्हा आल्या वन खप खश दिसत होतात, तेव्हा मला जग संशय आला. मी तिला खोदून विचारताच तिने मला सर्व सांगून टाकले आणि तुम्ही दोघांनी काही वाईट केले असे मला तरी वाटत नाही. तिने बाहेर जर काही केले असते मग. आईचे हे बोलणे ऐकून मला जग धीर आला. आई पुढे बोलू लागली, तिने मला सर्व सांगितले. मी सुद्धा शारीरिक सुखाची भुकेली आहे, कारण तुझे वाचा महिन्यातून एक दोन वेळाच माझ्याबरोबर करतात. आत्याला मी हे सर्व सांगितले तेव्हा ती मला म्हणाली की तुला तुझ्या सगळ्या मुलाबरोबर हा अनुभव घ्यायचा असेल तर मी तुझी मदत करेन आणि तू किती छान करतोस. हैनीने जेव्हा मला सांगितले तेव्हा तर मी पटकन होकार दिला आणि आज तिच्या जागी मी यायचे हा प्लॅन आम्हा दोघींचा जरी असला, आयडिया सर्वस्वी नीची आई सांगत असताना मी उत्तेजित व्हायला लागलो. माझ्या अंडरविअरमधून माझा लिंग ताठरल्याने त्याचा फुगीर पाणामध दिसत होना. आईचे त्याकडे लक्ष जाताच ती माझ्याजवळ सरकली आणि माझ्या सरळ माझ्या अंडरविअरमध्ये हात घातला व माझ्या लिंगाला आपल्या मुठीत घेऊन हळूवार वरखाली दाबू लागली.
सचुल्या, वाव किती मोठे आणि जाड आहे तुझे, तुझ्या बाबांच्या दुप्पट आहे, तरीच तुझी आल्या हल्ली इनकी खुश असते. मलाही युश करशील ना रे माझ्या लाडक्या? आई उत्तेजित होत म्हणाली. मी काही न बोलता आईला घट्ट मिठी मारली. आईचे ओठ माझ्या ओठांत घेत त्यांची चुंबने घेऊ लागलो. आईने माझ्या लिंगावरचा हात काढून दोन्ही हात माझ्या गळ्यात टाकले व पूर्ण स्वाधीन झाल्यासारखी मला पूर्ण जोशात माझे ओठ चोरात होती. आमच्या दोघांच्या तोंडून अच्चक अच्चक आवाज येत होता. आईच्या मुखाची गोडी आत्यापेक्षा जास्त होती, असणारच, कारण ती माझी आई होती. दोघांच्या जिभा एकमेकाच्या तोंडात वळवळत होत्या. आईचा हात माझ्या पाठीवर फिरत होता. तिचा तो स्पर्श खूपच आश्वासक होता. माया, विश्वास आणि गरज यांचा मिलाप त्या स्पर्शातून ओथंबून वाहत होता. जराच वेळ आम्ही दोघांनी एकमेकांना समाधान होईपर्यंत चोखल्यावर दोघे एकमेकांपासून बाजूला झालो. मी प्रथम उभा राहिलो आणि मग आईला खांद्याला धरून उभे केले. आईचा बटन निघालेला ब्लाऊज नीच्या अंगातून पूर्ण काढून टाकला. नंतर तिची साडी तिच्या भोवती गोल गोल फिरत तिच्या अंगावरून बाजूला केली. चिमणीच्या लालसर प्रकाशात आईची नगन काया अतिसुरेख दिसत होती. मी नीच्या जवळ जान नीच्या मानेचे चुंबन घेत घेत नीच्या स्तनावर माझे ओठ ठेवले. नीचे निप्पल राब कडक व ताठरले होते. नीच्या निप्पलला मी जिभेने डिवचताच ती माझे डोके नीच्या स्तनावर दावत होती. आईचे स्तन भरपूर चोखल्यावर मी गाली सरकत गुडघ्यांवर बसलो आणि तिच्या चीत माझी जीभ फिरवली. आईला गुदगुल्या होत असाच्या, कारण ती माझ्या डोक्याच्या केसांत तिची बोटे घट्ट स्तवन होती. तिची वेंची चाटत असताना मला तिच्या योनीचा मादक गंध जाणवला. मी जोरदार श्वास घेत माझे ओठ आईच्या योनीजवळ आणले. चिमणीच्या उजेडात मी आईची योनीचे जवळून दर्शन घेतले. आईची गोऱ्यापान योनीवर एकही केस नव्हता. मी दोन्ही हातांच्या अंगयांनी आईच्या योनीच्या पाकळ्या फाकवल्या आणि जीभ तिच्या योनीच्या आत टाकली. माझ्या जिभेचा स्पर्श आईच्या योनीच्या आत होताच आई झटका देत माझ्यापासून चार पावले मागे गेली. मी थोडा पुढे होत आईच्या हाताला धरून तिला खाली बिछाण्यावर झोपवली. आई झोपताच मी तिच्या दोन पायांमध्ये आलो. दोन्ही हातांनी नीच्या मांझा विलग केल्या व सरळ तिच्या योनीला अंटलावले व जीभ आत टाकली. मी सगैनासारखा जीभ तिच्या योनीत फिरवत होतो. त्यापासून मिळणाऱ्या सुखाने आई व्याकुळ झाली होती. तिच्या दोन्ही हाताच्या मुठी विठाण्यात घट्ट रुताल्या होत्या. माझ्या जिभेने तिचा दाणा लाल झाला होता. थोड्याच वेळात आई आवाज बाहेर पडू नये म्हणून ओठ दाताखाली घट दाबून धरत घशातल्या घशात घुसमटली व शरीर नाट करत जोगने झडली. आई झडल्यावर शांत पडून राहिली, पण तिचा श्वासोश्वास जलद गतीने होत होता, त्यामुळे तिचे स्तन जलद गतीने वर खाली होत होते. जर वेळाने ती नॉर्मल होताच मला म्हणाली, बेटा, युग दिवसांनी हे सुख अनुभवले. संभोगात हा प्रकार असतो हे मला माहीतही नव्हते. चक दोन वेळा झडवलीस मला तास, आता उशीर करू नकोस, तू सध्या.
आईने असे म्हणताच मी आईच्यावर आलो आणि आईने मान्या विलग करत मला जागा केली व माझे लिंग एका हाताने पकडून तिच्या योनीवर घासू लागली. तिच्या तशा घासण्याने मी पुरता पेटून उठलो. आईच्या डोळ्यांत पाहिले असता आईने संमतीदर्शक मान हलवली. आईने तिच्या योनीच्या चिरवर माझे लिंग ठेवताच मी धक्का मारून लिंग आत घातले. आईची योनी बऱ्यापैकी टाईट होती. लिंग थोडेसे अडराळून आत गेले. थोडे आत बाहेर करताच ने पूर्ण आत गेले. आईच्या तोंडून सिकार पडू लागले. मी आईच्या शरीरावर माझ्या शरीराचा भार न टाकता लयबद्ध रीतीने धक्के मारत होतो. आ, किती चांगले करतो माझा राजा, असेच करत रहा, आईला खूप सुरा मिळतने, सरसस हुम, आई सुखाने म्हणू लागली. जगच वेळ आईच्या योनीत मी धक्के मारत होतो. माझा वेग वाढला होता. मी फिनिश व्हायला आलो होतो. काही वेळाने आईच्या योनीत मी माझ्या वीर्याच्या पिचका या टाकल्या व तिच्या शरीरवर स्वतःला झोकन दिले. माझा रधपापत होता. जरा वेळ मी शांत झाल्यावर आई मला म्हणाली, सचुल्या, मजा आली ना? की आत्याला करताना जास्त मजा येते? आत्याची गुप टाईट असेल ना? माझी खूप लूज आहे ना? माझ्या सचुल्याचे जाडजूड लिंग माझ्या योनीत आत जात असताना मला यूप मजा येत होती. आई, आत्यापेक्षा मला तुझ्याबरोबर करताना यूप आवडले. मला स्वप्नातही वाटले नव्हते की मला तुझ्याबरोबर संभोग करण्याचा चान्स मिळेल म्हणून, मी आईला म्हणालो. मग आईने मला तिच्या कुशीत घेताच आम्ही दोघे एकमेकांच्या कुशीत झोपी गेलो. सकाळी उठल्यावर आत्या माझ्याजवळ येत म्हणाली, काय रे, माझे बक्षीस आवडले ना? आता आई मिळाल्यावर आत्याला विसरू नको, नाहीतर मला उपाशी राहावे लागायचे. राळवळून हसत आत्या निघून गेली. आता दिवसा कॉलेजहून आलो की प्रथम आईला झवतो आणि रात्री आत्याला. आम्ही तिघेही अतिशय सुखी आहोत.